नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. लासलगाव येथे उन्हाळ कांद्याची आवक झाली होती नऊ हजार आठशे सहा क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर तीन हजार सत्तर रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे एकावन्न रुपये असे होते लासलगाव येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.